7 September रविवारच्या दिवशी खग्रास चंद्रग्रहण आहे. हे सगळ्यात मोठे चंद्रग्रहण असणार आहे, कारण हे पूर्ण चंद्रग्रहण आहे आणि हे भारतातून दिसणार आहे, त्यामुळे सर्व नियम आपल्यावर लागू होणार आहे. तर याबद्दल भरपूर लोकांच्या मनात प्रश्न असतील की हे चंद्रग्रहण कधी लागेल, कधी संपेल, कोणती या दरम्यान सेवा करावी, काय करावे आणि काय करू नये. तर आधी जाणून घ्या की हे चंद्रग्रहण केव्हा लागणार आहे. तर मित्रांनो, 7 तारखेला हे चंद्रग्रहण सुरू होईल. आता 7 तारखेला केव्हा हे चंद्रग्रहण सुरू होईल, तर याचा जो सुतक काळ आहे तो सुद्धा राहणार आहे, परंतु चंद्रग्रहण रात्री 8 वाजून 58 मिनिटांनी याची छायेचा स्पर्श लागेल, म्हणजे हे सुरू होणार आहे. आणि मेन ग्रहणाची सुरुवात ही 9 वाजून 57 मिनिटांनी होणार आहे आणि जेव्हा पूर्णत्व या चंद्रग्रहणाला येईल ती वेळ असणार आहे रात्री 11ची. आणि सर्वात जास्त प्रभाव या चंद्रग्रहणाचा 11 वाजून रात्री 42 मिनिटांनी असणार आहे. आणि चंद्रग्रहण समाप्ती 12 वाजून 22 मिनिटांनी रात्री असणार आहे आणि संपूर्ण ग्रहण आणि सर्व काळ रात्री 1 वाजून 26 मिनिटांनी होणार आहे. सुतक काळ सुद्धा असणार आहे, तो असणार आहे दुपारी 12 वाजून 57 मिनिटांनी सुरू होईल आणि हा सुतक काळ रात्री 1 वाजून 26 मिनिटांनी संपणार आहे. तर तुम्हाला मुख्य काय करावे हा प्रश्न सगळ्यात जास्त पडतो. तो मग या दरम्यान तुम्ही मंत्रजप, ध्यान, स्तोत्र पठण करावे, ओम नमः शिवाय, महामृत्युंजय मंत्र, गायत्री मंत्राचा जप करावा, भगवद्गीता, रामरक्षा, विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे, स्नान करून शुद्ध राहावे, ग्रहण संपल्यानंतर सुद्धा स्नान करावे, अन्न पाणी यावर तुळस किंवा दुर्वा पाने ठेवावीत, घरात गंगाजल शिंपडून शुद्धी करावी, ग्रहणानंतर दानधर्म करावं, हे अत्यंत शुभ मानलं जातं. आता काय करू नये, तर अन्नपान करू नये, नवीन कामाची सुरुवात, मंगल कार्य करू नये, देवळाचे दरवाजे, देवघर उघडू नयेत, पूजा करू नये, संभोग, तीक्ष्ण वस्तूचा वापर हे टाळावं, गरोदर स्त्रियांनी विशेष काळजी घ्यावी, तीक्ष्ण वस्तू, शिवणकाम, केस कापणे, प्रवास टाळावा. आता थोडक्यात बघितलं गेलं तर ग्रहणाची सुरुवात 8 वाजून 58 मिनिटांनी रात्री होणार आहे आणि समाप्ती 1 वाजून 26 मिनिटांनी होणार आहे आणि सुतक हे 12 वाजून 57 मिनिटांनी सुरू होईल. काय करू शकतात? मंत्रजप, ध्यान, स्नान, दान हे करू शकतात. आणि काय करायचे टाळायचे आहे तर जेवण करायचं नाही, पूजापाठ करायची नाही, म्हणजे देवघरात पूजापाठ नाही करायची, शुभ कार्य कोणतं करायचं नाही आणि झोपायचं नाही. बाकी तुम्ही मंत्रजप, ध्यान, स्नान, दान हे करू शकतात. तर हे आहे चंद्रग्रहणाबद्दलची थोडक्यात माहिती.